C MARATHI, चर्चाही होणारच.
राजर्षी शाहू विकास आघाडीकडून आज चंदगड इथं राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात पत्रकार परिषद घेत नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांवर शिक्कामोर्तब करण्यात आला. या पत्रकार परिषदेला माजी आमदार राजेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाभुळकर, रामराजे कुपेकर, काँग्रेसचे चंदगड तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई यासह आदी मान्यवर उपस्थित होते. राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष, नगरसेवक उमेदवार जाहीर करण्यात आले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दयानंद कानेकर, नगरसेवक पदाचे उमेदवार सुधा गुर्बे, सुधीर पिळणकर, फिरोज मुल्ला, रिजवाना नाईकवाडी, नवीद अत्तार, सिकंदर नाईक, प्रमोद कांबळे, जयश्री वनकुद्रे, संगीता चौकुळकर, प्रियांका परेट, सुभाष गावडे, सानिया आगा, इंदू कुंभार, प्रेरणा हळदणकर, प्रसाद वाडकर, शीतल गुळामकर, संतोष हजगुळकर आदींची नावं नगरसेवक उमेदवारासाठी जाहीर करण्यात आली आहेत. सध्या दोन्हीकडे म्हणजेच राजर्षी शाहू विकास आघाडी व भाजपाचे सर्व उमेदवार जाहीर झाले असून ही निवडणूक रंगतदार होणार आहे. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनावर कोण साम्राज्य प्रस्थापित करेल हे येणाऱ्या काही दिवसात लवकरच चित्र स्पष्ट होईल. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.